सोलापूर जिल्ह्यातून मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पंढरपूर सातारा मार्गावर पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी नजीक भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली असून भरधाव ट्रकने दोन शाळकरी मुलांना चिरडल्याची घटना घडली आहे. इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुलाचा या घटनेत जागेवरच मृत्यू झाला आहे, तर गंभीर जखमी झालेली सहावीतील मुलीला मिरज येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर सातारा रोडवर धोंडेवाडी पाटीजवळ हा अपघात घडला. अपघातातील दोघे बहीण भाऊ होते. दोघेही सकाळी शाळेत जात असताना ही घटना घडली. राधिका धनाजी देठे आणि चैतन्य धनाजी देठे हे लहान बहीण भाऊ सकाळी नेहमीप्रमाणे सायकलीवर शाळेत निघाले होते. यावेळी सिमेंट बकलरने ट्रकने मागून येऊन या बहीण भावांना चिरडले. धडक बसल्यानंतर दोघेही चाकाखाली सापडले, पण या अपघातात चैतन्य हा पाचवीत शिकणारा मुलगा जागीच मृत झाला, तर त्याची सहावीत शिकणारी मोठी बहीण राधिका ही गंभीर जखमी झाली आहे. येथील आसपासच्या लोकांनी धाव घेऊन तातडीने राधिकाला नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर तिला उपचारासाठी मिरज येथे हलविण्यात आले आहे. संतप्त जमावाने ट्रक अडवला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे. या अपघातात देठे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.